तुम्ही जर दुग्धव्यवसाय करत असाल तर तुमच्यासाठी फुले अमृतकाळ मोबाईल ॲप फायद्याचे ठरणार आहे. जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतीला जोड व्यवसाय म्हणून ग्रामीण भागामध्ये गाई म्हशी पाळून दुग्ध व्यवसाय केला जातो. शेतीच्या बरोबरीने दुग्ध व्यवसायामुळे शेतकरी बांधवांना दोन पैसे जास्त मिळतात. शिवाय शेतीमध्ये तोटा आल्यास या व्यवसायातून तो भरून निघतो. बेरोजगारीची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली असल्याने अनेक जण नोकरीच्या शोधात आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये अनेक जण दुग्ध व्यवसायाकडे वळताना दिसत आहेत. दुग्ध व्यवसाय करत असताना जनावरांना होणारे आजार यासंबंधी जागृत असणं खूपच महत्त्वाचं आहे. नसता गुरांना आजार झाल्यास ते दगावण्याची शक्यता जास्त असते आणि असे जर घडले तर दुग्ध व्यवसाय तोट्यात येतो, कारण दुधाळ जनावरं जी आहेत ते खूप महागडी असतात. दुग्ध व्यवसाय करत असताना पशुधनासाठी लागणारा चारा आणि पाणी या बाबी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण यामध्ये बदल झाला तर याचा जो परिणाम आहे तो सरळ दुधावर आपल्याला दिसून येतो. अर्थात यासाठी पशुवैद्यकीय यांचा सल्ला घेणं देखील गरजेचं असतं. पशुवैद्यकीय सल्ला मिळणे आता अधिक सोपे झालेलं आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रांतर्गत पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागाच्या वतीने फुले अमृतकाळ हे मोबाईल ॲप तयार करण्यात आले आहे. अतिवृष्टी होणे, ढगफुटी होणे, तापमानात वाढ होणे, उष्माघात होणे इत्यादींमुळे जनावरांच्या दुधावर थेट परिणाम होतो. या मोबाईल ॲप्लिकेशनमुळे शेतकरी बांधवांना जनावरांच्या उष्णतेमुळे निर्माण होणारा ताण कमी करण्यासाठी हे ॲप मदत करणार आहे. गोठ्यातील तापमान घटवण्याकरता व योग्य आर्द्रता राखण्याकरिता सावलीची सोय करणे, योग्य वायू विजन राखणे, पिण्याकरता थंड पाणी उपलब्ध करून देणे, फॅन किंवा फॉगर यंत्रणा स्वयंचलित पद्धतीने सुरू करणे, तसेच संतुलित आहार नियोजन इत्यादी उपाययोजना करण्यासाठी वेळोवेळी या ॲप्लिकेशनद्वारे सूचना दिल्या जातात. आता हे जे ॲप्लिकेशन आहे तर ते मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसं करायचं? तुमच्या मोबाईलमध्ये जे प्ले स्टोअर आहे ते ओपन करा. हे प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर फुले अमृतकाल असा इंग्रजीमध्ये शब्द टाईप करून सर्च करा. हे अमृतकाळ मोबाईल ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. लॉग इन करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर दिलेल्या चौकटीमध्ये टाईप करून OTP मिळवा या बटनावरती टच करा. आता एक OTP तुमच्या मोबाईलवर पाठवला जाईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकायचा आहे आणि हा OTP व्यवस्थित टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्हाला टच करायचं आहे. आता जसे तुम्ही या ठिकाणी टच कराल तर अशा प्रकारचा एक इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता मालकाचे नाव, भौगोलिक स्थान व पत्ता टाईप करून ही माहिती जतन करायची आहे. या ठिकाणी पत्त्यासाठी तुम्ही गुगल मॅपची सहायता देखील घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला या मोबाईल ॲपमध्ये देशी गाई, संकरित गाई व म्हशी संदर्भातील सविस्तर माहिती मिळणार आहे. ज्यांच्याकडे दुधाळ जनावरे आहेत त्यांनी या ॲपचा एकदा तरी नक्की उपयोग करा, जेणेकरून तुम्हाला या ॲपचा फायदा होऊ शकेल. धन्यवाद.